मराठी नाटक, मालिका व चित्रपट अशा मनोरंजनाच्या तीनही माध्यमांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत अभिनेता sankarshan karhade घराघरात पोहोचला. संकर्षणने आजवर अनेक मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली. सोशल मीडियावरही संकर्षण बऱ्यापैकी सक्रिय असतो. नेहमीच तो सोशल मीडियावरून काही ना काही पोस्ट करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतो. विशेषतः तो त्याला आलेल्या वैयक्तिक अनुभव शेअर करताना दिसतो. उत्तम अभिनेता असण्याबरोबर संकर्षण उत्तम वडील देखील आहे. संकर्षण सोशल मीडियावर नेहमीच त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे त्याच्या मुलांबरोबरचे फोटो व व्हिडिओ पोस्ट करत असतो. कलाकार म्हटलं की बरेचदा शूटिंग निमित्त त्याला बाहेर राहावं लागतं व कित्येक दिवस त्याची व त्याच्या मुलांची भेटही होत नाही. मुलांना तो नीट वेळ देऊ शकत नाही. अशातच संकर्षण सध्या त्याच्या नाटकाच्या दौऱ्यानिमित्त घराबाहेर असून तो त्याच्या दोन्ही मुलांना मिस करत असल्याचं त्याने सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमधून म्हटलं आहे. या पोस्टमध्ये संकर्षणने त्याच्या दोन्ही मुलांबरोबरचा खेळतानाचा फोटो शेअर केला आहे. या फोटोला दिलेल्या कॅप्शनने साऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. दौऱ्यावर असलो की मला माझ्या बाळांची फार फार आठवण येते. सकाळ झाली आणि भोवताली ते नसले की बाबाला बोर होतं. आयुष्यातलं खरं खरं प्रेम हेच, असं म्हणत त्याने ही पोस्ट शेअर केली आहे. संकर्षणला दोन जुळी मुलं आहेत. सर्वज्ञ व संग्रवी अशी त्यांची नावं आहेत. संकर्षण त्याच्या दोन्ही मुलांचे अनेक व्हिडिओ व फोटो शेअर करत असतो. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून प्रार्थना बेहेरे, श्रेयस तळपदे यांना जितकं प्रेम मिळालं तितकंच प्रेम संकर्षणच्या समीर या भूमिकेला देखील मिळालं. मालिकेनंतर संकर्षण रंगभूमीवर रमला आहे. रंगभूमीवर देखील सध्या तो उत्तम काम करताना पाहायला मिळत आहे. तू म्हणशील तसं, नियम व अटी लागू या संकर्षणच्या नाटकांना प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
मी एक दिवस त्यांना सेटवरती घेऊन आलो होतो. ते अख्ख्या स्टेजवर फिरले, सगळ्या लाईट्सना वगैरे हात लावला, धिंगाणा केला, स्टेजवरती लोळले, या खुर्चीवरती बसले, ह्या बाउलमधले चॉकलेट त्याला खूप आवडले, मग तो बझरचा लाईट त्याला खूप आवडला, मुलीलाही माझ्या आणि त्याला, तर त्याच्यामुळे त्यांना खूप आनंद होतो. आणि मी एकदा रोज नाही आणत, पण कधीतरी एखाद्या वेळेस घेऊन येतो त्यांना. सेट.
ते किती ड्रामेबाज आहेत.
प्रचंड कंप्लीट बाबावर गेलेत, म्हणजे धिंगाणा करतात आणि मी त्या गावचाच नाहीये असं वागतात. त्याच्यामुळे त्यांनाही घरी हँडल करताना एक वेगळी एनर्जी लागते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.